जामिया अशरफिया एज्युकेशन फाऊंडेशन ॲडव्होकेट रिजवान अत्तार यांचा सत्कार. जामिया अशरफिया एज्युकेशनतर्फे ॲडव्होकेट रिजवान अत्तार यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मौलाना शकील शेख व भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब शेख यांच्या हस्ते करण्यात आले. ॲडव्होकेट रिजवान हे मौलाना शकील शेख यांच्या मकतबमधून लहानपणी धार्मिक शिक्षण घेतले व आज वकिलीपर्यंत मजल मारली, याचा मला सार्थक अभिमान आहे. तसेच विद्यार्थ्यांनी मदरशाचे शिक्षणाबरोबरही मोठमोठ्या डिग्र्या मुस्लिम विद्यार्थ्यांनी प्राप्त करावे, असे आवाहन मौलाना शकील शेख यांनी केले. आपल्यासमोर एक उदाहरण म्हणून ॲडव्होकेट रिजवान हे समाजासमोर आहे, असे यावेळी सत्कारप्रसंगी बोलत होते. तसेच यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जयलाभ शेख यांनी मौलाना शकील शेख यांच्या मद्रसेमधून धार्मिक शिक्षणाबरोबर कॉलेजला जाऊन वकिली सनद प्राप्त केली. हे केवळ मौलाना शकील शेख प्रयत्नांनी विद्यार्थ्यांना घडवले व विद्यार्थ्यांमध्ये ही जिद्द व चिकाटीने परिश्रम घेऊन उच्च शिक्षण प्राप्त केले. याचेच फलस्वरूप मकतबमधून ॲडव्होकेट रिजवान अत्तार सारखे विद्यार्थी आज शिक्षण घेऊन समाजसेवेसाठी सज्ज झाले आहे, असे मत यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जैलाब शेख यांनी व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट रिजवान अत्तार म्हणाले की, माझ्यासारख्या विद्यार्थ्याला घडवण्याचं काम माझे गुरु मौलाना शकील शेख यांनी केले. गुरुमुळेच मी घडलो व हे सर्व मला शक्य झाले. गुरुच्या हस्ते सत्कार व शाबासकी माझ्यासाठी 10 हत्तीचे बळ भविष्यात मला प्राप्त होणार आहे, असे यावेळी ॲडव्होकेट रिजवान अत्तार म्हणाले. या सत्कार समारंभास निवृत्त पोलीस उपनिरीक्षक मलिक खान, निवृत्त पोलीस शिपाई लियाकत जमादार, जमीर शेख, ॲडव्होकेट आमिर हमजा सय्यद, मोहम्मद हुसेन शेख, हाजी गौस तांबोळी, नासिर शेख, आफताब मुजावर, साद गवंडी आणि सह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
रिजवान कयूम अत्तार ने अपनी वकालत की तालीम मुकम्मल की और एडवोकेट की सनद हासिल कर ली है. ये हम सब के लिए बाइस फ़ख्र है. एडवोकेट रिजवान भाई की कामयाबी की बिना पर आज हमारा सर फ़ख्र से बुलंद हो रहा है और हम रिजवान भाई की इस फतह और कामरानी की बिना पर इनको और इनकी फैमिली को मुबारकबाद पेश करते हैं. और इस मौके पर हमारे शागिर्द होने की हैसियत से इन्हें ये नसीहत भी करते हैं कि जुल्म और नाइंसाफ़ी के ख़ात्मे में अपनी सलाहियतों का भरपूर इस्तेमाल करें और.